अवधूत चिंतन गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी कृपा या भक्ती मार्ग यूट्यूब चॅनलकडून तुम्हा सर्व स्वामी भक्ताचे मनपूर्वक स्वागत. श्री स्वामी समर्थ. आज आपण एक अप्रतिम कथा ऐकणार आहोत. स्वामी समर्थ आणि त्यांचे एक थोर भक्त चोळप्पा महाराज यांची ही कथा आपल्याला शिकवते की खरी भक्ती, अढळ श्रद्धा आणि स्वामीवरचा विश्वास कसा संकटातून सोडवतो. त्या अगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हा सर्व स्वामी भक्तांना अशा आध्यात्मिक नवीन कथेचा आनंद घेता येईल. चला तर मग सुरुवात करूया कथेला. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. चोळप्पा महाराज अतिशय गरीब घरातले होते. संसारात साधन कमी, पण मनामध्ये स्वामी समर्थावरील विश्वास आणि भक्ती अफाट होती. ते रोज स्वामी समर्थाच्या चरणी नतमस्तक होत, नामस्मरण करीत आणि शक्य तितक्या भक्तांना अन्नदान सेवा करीत. गावातील काही लोक त्यांची थट्टा करत, अरे चोळप्पा, तुझे स्वामी तुला काय देणार? पोटाची सोय नाही, संसार चालत नाही, तरी तू त्या स्वामीच्या मागे लागलास. पण चोळप्पा महाराज हसत उत्तर देत, माझा स्वामी समर्थ माझा खरा आधार आहे. ते मला कधीही संकटात टाकणार नाहीत. एकदा मोठं संकट आलं. चोळप्पा महाराजावर खोटा आरोप लावून त्यांना न्यायालयात खेचलं. गावकरीही दुरावले, पण चोळप्पा महाराज डगमगले नाहीत. त्यांनी फक्त स्वामी समर्थांचा जप केला. जय जय रघुवीर समर्थ. न्यायालयात पुरावे त्यांच्या विरोधात होते. शिक्षा ठरलेली दिसत होती. पण त्या दिवशी अचानक परिस्थिती बदलली. खोटं बोलणारे लोक स्वतः गोंधळले. त्यांचे खोटं उघड झालं. न्यायाधीशांनी चोळप्पांना महाराजांना निर्दोष सोडलं. नंतर लोकांनी पाहिलं की न्यायालयात बसलेला एक व्यक्ती सर्व साक्षीदारांना गोंधळवत होता. चौकशी केली तर लक्षात आलं, तो दुसरा कोणी नसून स्वतः अक्कलकोटचा स्वामी समर्थ महाराज होते. स्वामींनी आपल्या भक्तावर संकट आलं तेव्हा अदृश्यरित्या येऊन त्याला वाचवलं.
चोळप्पा महाराज रोज सकाळपासून रात्रीपर्यंत स्वामीची सेवा करायचे. भक्तांना व्यवस्था लावणे, स्वामींना भोजन, वस्त्र पुरवणे, दरबारात आलेल्या लोकांना मार्गदर्शन करणे. स्वामींना त्यांचा सेवाभाव खूप प्रिय होता. ते नेहमी म्हणायचे, चोळप्पा माझा खरा दास आहे. एकदा दरबारात प्रचंड गर्दी झाली होती. लोक स्वामींना आपल्या तक्रारी सांगायला धावत होते. तेव्हा स्वामींनी हसत हसत चोळप्पाला बोलावले व म्हणाले, चोळप्पा, हे सगळं भक्त संभार मी तुला दिलं. तू त्यांना मार्ग दाखव. मी तुझ्या पाठीशी आहे. त्या दिवसापासून लोक चोळप्पाकडेही तितक्याच श्रद्धेने जायला लागले, कारण स्वामीचे आदेश त्यांच्यामार्फत पोचत होतं. एकदा भक्तांचा मोठा समूह आला. चोळप्पांच्या घरी धान्य नव्हते. तो स्वामीच्या आज्ञेवर ठाम राहिला. अचानक घरात मोठा धान्यसाठा दिसला आणि सर्वांना पोटभर भोजन मिळाले. एका भक्ताला असाध्य रोग झाला. चोळप्पा महाराजांनी स्वामींचे नाव घेतले आणि त्यांना पाणी दिले. त्या भक्ताचा रोग तत्काळ दूर झाला. काही भक्त कर्जबाजारी होते. चोळप्पा महाराजांनी त्यांना स्वामीच्या नावाने धीर दिला. लवकरच त्यांचे कर्ज फिटले. या प्रत्येक लीलेने भक्तांचा विश्वास दुणावला. स्वामी समाधीपूर्वी म्हणाले, चोळप्पा माझा खरा सेवक आहे. तो माझ्या आज्ञेने कार्य करतो. भक्तांनो, त्याच्यावर विश्वास ठेवा. स्वामी समाधीला गेल्यानंतरही भक्ताचा आधार म्हणजे चोळप्पा महाराजच होते. ते भक्तांना नामस्मरण, भक्ती आणि सत्याचा मार्ग दाखवत राहिले. श्री स्वामी समर्थ. तर असे होते आपले बाळाप्पा महाराज. ही कथा आपल्याला शिकवते की गुरु शिष्य नाते ह्या आत्म्याचे नाते आहे. खरा भक्त जर पूर्ण निष्ठेने सेवेत राहिला तर त्याच्यातूनही गुरु कार्य करतात. स्वामी समर्थ महाराजांनी दाखवले की श्रद्धा आणि सेवा हाच भक्तीचा खरा मार्ग आहे. म्हणून आपण सर्व मिळून जयघोष करूया, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराजांना प्रार्थना करा. हे स्वामी समर्थ महाराज, हे चोळप्पा महाराज, आम्हा भक्तावर कृपा करा. आम्हाला सेवाभाव. स्वामी समर्थ भक्तांनो, आजची कथा आवडली, श्रद्धा भक्ती द्या आणि आमचे जीवन मंगलमय करा. श्री स्वामी समर्थ.